पुढची बातमी, सरकारनं आता तरी समज किंवा समजावं असं राम कदम म्हणतायत. भाजप नेते राम कदम यांनी सरकारवरती टीका केली आहे. करदात्यांचा पैसा सरकारनं वाया घालवला, साडेचार हजार कोटी सरकारनं वाया घालवले आणि मेट्रो कारशेडवरून राम कदम यांनी सरकारवरती टीका केली आहे.
मेट्रो कारशेड आरेच्या ठिकाणी न बनवता कांजूरमार्गला बनवण्याचा महाराष्ट्र सरकारचा निर्णय हा दुर्दैवानं करदात्या जनतेच्या चार हजार कोटी रुपयाची बर्बादी करणारा, उधळपट्टी करणारा हा निर्णय आहे. आरेच्या ठिकाणी साधं पानाचं देठ सुद्धा तोडण्याची आवश्यकता नाही. क्रिकेट खेळू शकतो असं सपाट मैदान असताना सुद्धा सरकारचा हट्ट हा कशापायी? यांना एवढेच बर्बाद करण्याचा शोक असेल तर या सरकारच्या मंत्र्यांनी स्वतःच्या खिशातले पैसे टाकावेत. करदात्या जनतेच्या पैशाची त्यांना लूट अशा पद्धतीनं करता येणार नाही.